आजचा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे की ज्यांना असं वाटतं की वजन कमी करणं खूप अवघड गोष्ट आहे. आज मी तुम्हाला अशा पद्धतीनं वजन कमी करायला सांगणार आहे की ज्याच्यामध्ये डाएट देखील नाही आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा डाएट घ्यायचा नाही किंवा noexercise, without exercise देखील तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. इतका सोपा उपाय आहे. थंबलिंगवरून तुम्हाला कळलंच असेल की मी कशाबद्दल बोलणार आहे आणि ती अशी कोणती गोष्ट आहे की जी तुम्ही न खाल्ल्यामुळं तुमचं वजन नाही तर बऱ्याच आजारांना देखील तुम्ही वेगळं ठेवू शकता. अशी कोणती गोष्ट आहे की जी न खाल्ल्यामुळं आपल्या शरीरामध्ये खूप सगळे बदल्स घडून येतात आणि ते सगळे बदल्स खूप पॉझिटिव्ह असतात. तर ती म्हणजे असते ती आपण जी व्हाईट शुगर, पांढरी साखर असं म्हणतो, ती साखर तुम्हाला कमीत कमी 2 आठवडं खायचीच नाही आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या दररोजच्या जेवणामधून ही पांढरी साखर आहे ती वेगळी करायची आहे, म्हणजे न घ्यायचीच नाही तुम्हाला 2 आठवडं. 2 आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये बदल दिसायला लागेल. मग याचा अर्थ असा होत नाही की 2 आठवड्यानंतर तुम्ही लगेचच साखर खाणं सुरू करा, तर कंटिन्यू तुम्ही असंच करू शकता. 3 महिने जर तुम्ही साखर पूर्णपणे बंद केलीत तर तुम्हाला कोणताही एक्सरसाइज न करता तुमचं वजन आहे ते ॲटोमॅटिकली कमी होईल. इतकं मी चॅलेंज देऊन तुम्हाला सांगते की तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर त्याच्यासाठी डाएट आणि एक्सरसाइजपेक्षा तुम्ही फक्त साखर कमी करून बघा, ॲटोमॅटिक तुमचं वजन आहे ते खूप कमी झाल्यासारखं दिसेल. आता ही साखर असते ती बंद करणं सहसा आपणाला शक्य होत नाही, कारण आपणाला त्याचं क्रेविंग होतं, खाण्याची इच्छा होते आणि म्हणूनच आपण ती परत परत खातो. आणि या साखरेमध्ये खूप सगळ्या कॅलरीज असतात आणि या कॅलरीज शरीरामध्ये एक्स्ट्राच्या जातात. म्हणजे आपण डाएट घेतो त्याच्यामुळं आपल्या शरीराला तर कॅलरीज मिळतातच, पण एक्स्ट्राच्या साखर बंद केल्यामुळं तुमच्या शरीरामध्ये असे 10 बदल घडून येतात की ज्याचा तुमच्या शरीराला खूप फायदा होतो. त्याच्यातला पहिला सगळ्यात महत्त्वाचा फायदा असतो तो म्हणजे आपलं वजन आहे ते ॲटोमॅटिकली कमी येतं. बऱ्याच वेळेला मी देखील असं बघितलेलं आहे की बरेच लोकं आहेत ती जेवण कमी घेतात पण चहा जास्त घेतात आणि त्याच्यामुळं वजन आहे ते कमी होत नाही, दिवसेंदिवस वाढत जातं. त्यामुळं डाएट कमी करू नका, डाएट आहे तसाच घ्या. फक्त काय करायचं आहे की तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं असेल तर साखर घेणं बंद करायचं आहे. आता दुसरा फायदा शरीराला कोणता होतो माहीत आहे? शरीरामध्ये जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला मधुमेह होऊच नये तर त्याच्यासाठी तुम्ही साखर बंद करणं जास्त गरजेचं आहे. टाईप 2चा जो मधुमेह असतो तो टाईप 2चा मधुमेह कमी होतो. साखरयुक्त पदार्थ खाल्ल्याने चरबी जमा होते, त्यामुळे शरीरातील इन्सुलिनच्या पातळीवर परिणाम होतो. त्यामुळे शरीरातील इन्सुलिनचा प्रतिकार यकृत आणि स्वादुपिंडाच्या कार्यावर परिणाम करतो आणि परिणामी टाईप 2 मधुमेह होण्याची शक्यता वाढते. शरीरातील साखर सोडल्याने शरीरातील नैसर्गिक डिटॉक्स प्रणालीला त्याचे काम करण्याची संधी मिळते. काही क्षणाच्या उपभोगासाठी आपण आपलं आरोग्य धोक्यात टाकणं योग्य नाही. त्याच्यामुळं जर तुम्हाला असं वाटत असेल की मधुमेह होऊ नये, टाईप 2चा मधुमेह होऊ नये, तर आधी साखर बंद करा आणि मग इतर गोष्टी डाएट वगैरे यांच्या. आता तिसरा फायदा आहे तो म्हणजे तुम्हाला हृदयाचा धोका आहे तो हृदयाचा धोका देखील कमी होतो. आता तुम्ही म्हणाल की हृदयाचा धोका आणि साखर याचा संबंध काय आहे, तर ज्यावेळेला आपण एक्स्ट्राची साखर आपल्या शरीराला घेतो त्यावेळेला ती पचवण्यासाठी आणि त्याचं रूपांतर फॅटमध्ये करण्यासाठी शरीराला इन्सुलिन्स तयार करावे लागतात आणि हे इन्सुलिन्स खूप जलद गतीने शरीराला तयार करावे लागतात आणि ज्यावेळेला हे फॅटमध्ये कन्वर्ट होतात त्यावेळेला ते जलद गतीने त्याला कमी करावे लागतात. त्यामुळं ही ज्यावेळेला इन्सुलिनची क्रिया वाढते त्यावेळेला शरीरावरती अधिकचा ताण येतो आणि शरीराची गती आहे ती वाढते आणि त्याच्यामुळं आपणाला हृदयविकाराचा धोका वाढण्याची शक्यता असते. आता चौथा फायदा आपल्या शरीराला होतो तो म्हणजे निद्रानाश. तुम्हाला जर रात्रीची व्यवस्थित झोप लागत नसेल तरी देखील तुम्ही साखरेचं प्रमाण आहे ते कमी करा. म्हणजे तो एखादं लहान मूल ज्या पद्धतीनं झोपतं ना त्या पद्धतीनं तुम्हाला झोप लागेल फक्त साखर बंद केल्यामुळं. आणि एकदा करून बघा की तुम्ही साखर बंद करा, तुम्हाला झोप देखील एकदम शांत आणि खूप डीप झोप म्हणतो, जी 8 तासांची झोप आपल्या शरीराला हवी असते ती 8 तासांची झोप देखील तुमच्या शरीराला मिळेल. खूप महत्त्वाचा आहे तो म्हणजे जर तुम्हाला लक्षात ठेवण्याची क्षमता, म्हणजे बऱ्याच वेळेला जसं आपलं वय वाढायला लागतं तशी आपली विसरभोळेपणा आहे तो वाढायला लागतो. का? कारण ज्यावेळेला आपण अतिरिक्त साखरेचं सेवन करतो त्यामुळे आपल्या मेंदूच्या पेशींचं नुकसान होतं. जास्त साखर खाल्ल्यामुळे आपल्या मेंदूच्या पेशींचं नुकसान होतं आणि त्याच्यामुळं आपला विसरभोळेपणा आहे तो दिवसेंदिवस वाढायला सुरुवात होते. व आता सहावा आहे तो म्हणजे रोगप्रतिकारशक्ती जर वाढवायची असेल तुम्हाला तरी देखील साखर बंद करणं जास्त गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला आपण काय करतो, वजन वाढते म्हणून आपण आपला डाएट कमी करतो पण साखर किंवा चहा पिणं बंद करत नाही. कारण हे बंद करणं आपणाला खूप अवघड जातं. कारण जसं एखाद्या गोष्टीचं व्यसन असतं त्याच पद्धतीचं आपणाला हे साखर खाण्याचं किंवा चहा पिण्याचं व्यसन असतं. त्यामुळे हे व्यसन बंद केल्यामुळे देखील आपल्या शरीराची जी रोगप्रतिकारशक्ती आहे ती रोगप्रतिकारशक्ती. आता सातवं आहे ते म्हणजे तोंडाची दुर्गंधी. आपण ज्यावेळेला आपली लहान मुलं असतात त्यावेळेला त्यांना सांगतो की कॅडबरी खाऊ नका, गोड खाऊ नका. त्याच्यामुळं काय होतं, आपल्या तोंडामध्ये किटाणू वाढतात आणि हे किटाणू वाढल्यामुळं आपल्या तोंडाची जी दुर्गंधी आहे ती वाढते. म्हणून तुम्ही साखर खाणं देखील बंद करा, ज्याच्यामुळं तुमच्या तोंडाची जी दुर्गंधी आहे ती दुर्गंधी कमी होईल. कारण गोडमध्ये लवकर किटाणू तयार होतात आणि त्याच्यामुळंच आपल्या तोंडाचा वास आहे तो जास्त मोठ्या प्रमाणात येण्यास सुरुवात होते. म्हणून जर तुम्ही साखर बंद केली तर तुमच्या तोंडाचा जो दुर्गंध आहे तो दुर्गंध देखील येणार. आता आठवा आहे तो म्हणजे दिवसभर आपणाला एकदम आळस, म्हणजे जर तुम्हाला दिवसभर आळस येत असेल किंवा कंटाळल्यासारखं वाटत असेल तरी देखील मी सांगेल की साखर बंद करा. कारण ज्यावेळेला बऱ्याच लोकांचं असं होतं की चहा घेतल्यानंतर आपल्याला एकदम फ्रेश वाटतं, ताजं तवानं वाटतं, पण हे काही सेकंदापुरतंच असतं. त्याच्यानंतर तुम्हाला आहे तसा आळस परत तुमच्या शरीरामध्ये भरायला सुरुवात होते. कारण फक्त काही तात्पुरत्या वेळेसाठी ते इन्सुलन्स वाढतात आणि त्याच्यामुळं तुमच्या शरीराला जो फ्रेशनेसपणा आहे तो चहानी किंवा कॉफीने येतो. म्हणून आपण कंटाळा आला म्हणून चहा घेतो, असं न करता तुम्ही चहा पूर्णपणे बंद करा. बघा तुम्हाला दिवसभर ताजं फ्रेश आणि छान वाटायला सुरुवात होईल. याच्यासाठी थोडा वेळ लागेल, कारण चहा बंद करणं, कॉफी बंद करणं मी म्हणलं की अगदी सहज शक्य होत नाही. पण जर तुम्हाला विचारपूर्वक तुम्ही ही गोष्ट केली तर अगदी सहज शक्य आहे की तुम्हाला चहा आणि कॉफी. आता नववा फायदा आहे की जर तुम्हाला चमकदार त्वचा हवी असेल किंवा बऱ्याच वेळेला आपल्या चेहऱ्यावरती मुरमे येतात, बऱ्याच कमी वयात देखील मुरमे येतात. जर तुमच्या चेहऱ्यावरती तुम्हाला वाटत नसेल की मुरमे यावेत तरी देखील साखरेचं प्रमाण बंद करणं तुमच्या त्वचेसाठी खूप फायदेशीर असतं. आणि दहावं असतं ते म्हणजेच जर तुम्हाला विशीमध्येच पिगमेंटेशन्स किंवा चेहऱ्यावरती सुरतुक्या देखील येतात, काही लोकांच्या लवकर सुरतुक्या येतात, त्यांना आधी विचारा की तुमचा डाएट काय आहे, ते दिवसभर काय खातात. त्यांना विचारलं तर जास्त करून ते गोडच खातात, म्हणून त्यांच्या चेहऱ्यावरती लवकर पिगमेंटेशन्स, डार्क स्पॉट्स आणि सुरतुक्या यायला सुरुवात होते. मग जर तुम्हाला वाटत असेल तुमचा चेहरा एकदम ताजा तवाना आणि सुंदर राहावा तर त्याच्यासाठी देखील साखर बंद करणं जास्त गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.